गरीब नवाज के दरबार में वही आते हैं जिसे ख्वाजा बुलाते हैं. आमदार भरत शेठ गोगावले यांच्या विजयासाठी प्रमुख मुस्लिम कार्यकर्ते अजमेरला रवाना. ख्वाजा गरीब नवाजला मुस्लिम समाज बांधवांनी घातले साकडे. महाड विधानसभा मतदारसंघातील मुस्लिम बांधवांनी अजमेर येथील ख्वाजा मोईनुद्दीन चुस्ती यांच्या दर्ग्यावर चादर चढवली आणि आमदार भरत शेठ गोगावले यांच्यासाठी चौथ्यांदा पुन्हा आमदार होण्यासाठी साकडे घातले. यावेळी आमदार भरत शेठ गोगावले यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितलं की आम्ही प्रत्येक निवडणुकी अगोदर ख्वाजाकडे येऊन चादर चढून मन्नत मागत असतो. ही आमची चौथी टर्न आहे. त्यामुळे आम्ही महाड विधानसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी एकत्र येऊन या चौथ्या टर्मने रेकॉर्ड ब्रेक मताधिक्यांनी विजयी होऊन यायला पाहिजे असे साकडे घातले. व्हिडिओ जर्नलिस्ट शंकर शिंदे, Mi24Taas, Ajmer.
आज ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती के दरबार में हम लोग महाड़ पोलादपुर मतदार संघ के सभी मुस्लिम शिवसैनिक यहाँ पे हाजिरी दिए हैं अपने लाडले आमदार को लेके आके, और हम लोग यहाँ अहद कर रहे हैं सारे मुसलमान के हर बार, हर हर वक्त हम लोग यहाँ मिन्नत के लिए आते हैं और चौथी बार भी हम लोग आए हैं और ख्वाजा का डंका महाड़ मतदार संघ में बज चुका है और आने वाले इलेक्शन में सारे मुस्लिम समाज एकजुट होके हम अहद कर रहे हैं कि आमदार भरत शेठ गोगावले को ही वोट देंगे, साथ देंगे और अपना हक का आमदार हम चुन के लाएंगे.
हर बार आते हैं. इरादे लाख बनते हैं मगर बनकर टूट जाते हैं.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.